हॅलो फ्रेंड, तर आपण आज संध्याकाळचा नाश्ता काय आपला ते तुम्हाला दाखवणार आहे, ते तुम्ही बघा. आज आम्ही संध्याकाळी स्पेशल मुलांसाठी काहीतरी मागवलेलं आहे, दर्शला आणि ऋणवला आवडते म्हणून. आणि तुम्ही पण बघा काय मागवलं आहे ते मी तुम्हाला दाखवते, बघा. हॅलो, तर बघा फ्रेंड, आपण हे मागवलेलं आहे दर्शसाठी आणि ऋणवसाठी. त्यांना वेगवेगळं दररोज लागतच असते, म्हणून ह्याच्यामध्ये काय आणि ह्याच्यामध्ये काय आहे मी तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही बघा. आता पहिले आपण हे बघूया. पहिले आपण पाणीपुरी, ही ऋणवला खूप आवडते म्हणून पाणीपुरी. आणि आपण मस्तपैकी डिश सजवूया आणि मुलांना मस्तपैकी देऊया, त्यांना पण आवडेल असं सजवूया. आणि ऋणवला स्पेशली ऋणवला खूप आवडते. आपण काढून घेऊया. हा रगडा काढून घेतलेला आहे. आता घेऊया तिखट आणि गोड पाणी. मला वाटतं तिखटच आहे की गोड आहे, तर गोड आहे, दोन्ही मिक्स आहे. आणि हे आहे आपलं पाणीपुरीचं पाणी. पाणीपुरीचं लागेल तसं त्यांना पाणी. नंतर माझ्याकडे आहे ऑलरेडी पॅकेट, मग त्यांना हे करून दिलं की हे होतं. हे झाली आपली पाणीपुरीची डिश रेडी. ही ऋणवची डिश रेडी झालेली आहे. आणि आता हे बघा याच्यामध्ये काय आहे, तर याच्यामध्ये बघा दर्शला आवडणारे वडापाव. तर हे आहे दर्शूचे खूप स्पेशल वडापाव भेटतो आमच्या इकडे. हे बघा, याच्यावर रेड आणि ग्रीन चटणी, कांदा आणि वडा खूप फेमस आहे. हे दर्शसाठी आहे. आणि हे बघा, हे दर्शसाठी. दर्शला वडापाव आवडतो आणि ऋणवला पाणीपुरी आवडते. तर हे नको आता. तर हे बघा फ्रेंड, हे ऋणवचा आणि दर्शचा संध्याकाळचा नाश्ता आहे. त्यांना दररोज नवनवीन नाश्ता लागतो म्हणून स्पेशली त्यांचे पप्पा येताना घेऊन येतात सोबत. आणि आता ते दोघं एन्जॉय करणार आहेत. तुम्ही पण त्यांच्यासोबत एन्जॉय करणार, मी पण करणार आहे. मला पण पाणीपुरी आवडते, पण एवढी नाही की ऋणव खातो तेवढी नाही आवडत, थोडीफार. तर तुम्ही पण नक्की या पाणीपुरीचा बेत आणि वडापावचा बेत करण्यासाठी. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि thank you so much. या लवकर वडा. तर ते झालं बघा मुलांचा नाश्ता. आता आमच्या जेवण, आता आमच्यासाठी काय मागवलं आहे ते पण बघा. आणि आम्ही आमच्यासाठी मागवली ऋणीच्या पप्पाने, म्हणजे मिस्टरांनी माझ्या, ही मच्छी. मच्छी आणि याच्यामध्ये काय आहे ते बघूया. मच्छी एकाच माणसाला आवडते आमच्या घरात, मुलं तर खात नाही म्हणून मच्छी. आणि याच्यामध्ये काय आहे ते बघूया. याच्यामध्ये काय आहे? वजडी. याच्यामध्ये वजडी आहे. याच्यामध्ये आहे ही वजडी आणि स्पेशली हॉटेलवरून मागवलेली आहे मच्छी, तळलेली मच्छी आणि पोळी. हा आमचा संध्याकाळचा दोघांचा बेत आहे. मुलांचं झालेलं आहे आणि तसं त्यांना मच्छी आणि हे पण आवडत नाही, त्याच्यामुळे हे स्पेशली आमच्यासाठी आहे. तुम्ही पण या, एन्जॉय करा वजडी आणि मच्छी. तर ओके, आता आम्ही घेतो जेवून, तुम्ही पण या जेवायला. Okay, bye.